या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पन्हाळा तालुक्यातील बहिरेवाडी इथं लोकनेते स्वर्गीय आनंदराव जाधव यांच्या 34व्या स्मृतिदिनानिमित्त जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाडीत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. आनंदराव जाधव यांच्या प्रतिमेचं पूजन वारणा साखर कारखान्याचे संचालक रवींद्र जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. युवा नेते अमेय जाधव, सरपंच प्रमिला जाधव, माजी सरपंच उज्ज्वला जाधव यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. स्पर्धा परीक्षा 10वी 12वीमध्ये उज्ज्वल यश मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील सत्कार यावेळी करण्यात आला. सहाय्यक अभियंता बनलेल्या ऋतुजा जाधव यांनी आपल्या मनोगतातून संघर्षमय प्रवासाची झलक सांगितली. या कार्यक्रमास उपसरपंच राजाराम जाधव, मुख्याध्यापक ESJ Kumbhar, Popat Jadhav, Ramrao Suryavanshi, Dilip Padalkar, Amol Yadav, Satish Patil, Amol Kawale, KG Jadhav, माजी सभापती रवींद्र जाधव, संदीप जाधव, लखन करे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थ्यांसह उपस्थित होते. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.